तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तर परत तुमचं एकदा स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. तर आपण एक परत एक क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत जो की लास्ट इयर आला होता. ठीक आहे, तर बिना टाइम वेस्ट करता चला आपण चालू करूया. प्रश्न असा आहे की what is the sum of six point six, six point zero six and six point six zero zero six and sixty six point six zero zero six. म्हणजेच की काय करायचे आहे, बेरीज करायची आहे कशाची, सहा पॉईंट सहा, सहा पॉईंट शून्य सहा, सहा पॉईंट शून्य शून्य सहा आणि सिक्स सिक्स पॉईंट सहा शून्य शून्य सहा या सर्वांची बेरीज करायची. त्याची बेरीज केलेली नंतर एक संख्या येणार ती काय येणार. तर तुम्हाला एक हे माहिती आहे, काय म्हणतो त्याला आपण, रूल माहिती आहे, म्हणजेच की काही नियम हे माहिती आहे. एकक हा एकक असतो, दशक, शतक, हजार, ठीक आहे, हजार आणि दहा हजार. आता आपण दहा हजार पर्यंतच बघतो. ठीक आहे, तर यामध्ये काय होतं की ही झिरो प्लेस झाली, ही जागा झाली, ही द दशकवाली झाली, ही शतकवाली झाली, ही हजारवाली झाली, ही दहा हजारवाली झाली. ठीक आहे, तुम्हाला नीट अँड नसेल दिसत तर आपण याला लालमध्ये करू. आता आपल्याला बेरीज करायची आहे. ठीक आहे, तर मी सगळ्यात जी मोठी संख्या आहे ती पहिले घ्या. ठीक आहे, झिरो झिरो सहा गेली मोठी संख्या. आता त्याच्यापेक्षा छोटी घ्या, सहा पॉईंट सहा सहा नाही, सहा पॉईंट झिरो झिरो सहा. ठीक आहे, झिरो झिरो सहा ही पण संख्या गेली. त्याच्यापेक्षा छोटी घ्या एक, सहा पॉईंट झिरो सहा, ती पण झाली. आता कोणती झाली, सहा एक राहिली. ठीक आहे, या सर्वांची आपल्याला करायची आहे बेरीज. तर ही पण संख्या झाली, ही पण संख्या झाली. ठीक आहे, इतकं कळलं. ठीक, आता आपल्याला काय करायचंय की यांची बरोबर जागा घ्यायची. ही सहा इथे येणार, ठीक आहे, हे वाले सहा इथे येणार, त्याच्यानंतर हे सहा इथे आणि हे सहा इथे. ह्या सर्वांची ॲडिशन, हे एका खाली एकच आहे तर हे सर्व एका याच्यात येतील आणि हे जे सहा आहे हे इथे येतील. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे एक. आता हे किती झाले, सहा. ठीक आहे, हे किती, सहा, याच्या इथे पण किती येणार, सहाच येणार. हे किती आहे, सहा आणि सहा, सहा आणि सहा बारा, दोन, हातचा एक, हातचा एक कुठे मग इथे जाणार, बरोबर एक. आता सहाचा बारा, सहाचा बारा, बारा आणि बारा किती होतं, बारा आणि बारा चोवीस, आणि हा एक किती, पंचवीस, म्हणजे इथे आलं पाच. हे पॉईंट बघा, इथे पॉईंट द्यायचंच आहे, पाच. ठीक आहे, पाच आले. आता इथे किती गेले, हातचे दोन, सहा आणि पाच, सहा आणि दोन सहा, सात, आठ, म्हणजे इथे किती आलं, आठ. म्हणजे किती आलं तुमचं उत्तर, आठ पाच दोन सहा सहा सहा. आता यालाच तुम्ही काय करा, इंग्रजीमध्ये करा. ठीक आहे, मी इथे तुम्हाला इंग्रजीमध्ये करून दाखवतो. ठीक आहे, आता आपल्याला जे प्रश्न आलं होतं त्याला आपल्याला इंग्रजीमध्ये करायचंय. सोपं आहे की नाही?
हो ना? आता बघा इंग्रजीमध्ये कसं करायचं, आठ माहिती आहे असं लिहितो आपण, पाच असा लिहितो, ठीक आहे. हा बिंदू तसाच असेल, दोन सहा सहा सहा. आता बघा हे जे असं प्रश्नाचं उत्तर आलंय हे कुठे दिसतंय? ऑप्शन ए मध्ये दिसतंय काय? सेवन आहे, सात चार आहे का? नाही पाहिजे आपल्याला. बी मध्ये काय? आठ पाच, अरे हा हे बरोबर आहे आपलं बी, बरोबर. तर आपलं बी जे आहे ते प्रश्न बरोबर आहे, पण आपण परत बघूयात इथे कुठे दिसतंय का? एट फोर आहे, एट फाईव्ह आहे. तर आपलं जे उत्तर आलं ते eight five zero two six six हे आपलं बरोबर उत्तर आलं. तर अशाच आणखी व्हिडिओसाठी आणि पास्ट इयर क्वेश्चनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल the best तुमच्या पेपरसाठी. Thank you.